नमस्कार मंडळी, चंपाषष्ठीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर इथे मी घेतलेली आहे 1 किलो भरताचे वांगे, त्यानंतर 10 ते 12 हिरव्या मिरच्या. वांगे भाजून घ्यायचे आहे, मिरच्याही भाजून घ्यायच्या आहे आपल्याला मस्त. आणि वांगे थंड झाल्यावर त्याची साल काढून घ्यायची आहे. त्यानंतर इथे आपल्याला बघा वांगे मस्त मॅश करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर कांद्याची पात बारीक कापून घ्यायची आहे. अर्धा पाव कांद्याची पात होती. मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे 12 ते 15 पाकळ्या मिरच्याचा आणि लसणाचा मस्त छान असा ठेचा तयार करून घेऊया. गॅसवर कढई ठेवायची, 5-6 पळी तेल टाकायचं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, त्यानंतर मूठभर असे शेंगदाणे टाकायचे भरपूर. काजू असेल तर काजूही टाकू शकतात तुम्ही भरपूर. आणि मस्त शेंगदाणे तळेपर्यंत म्हणजे तडकेपर्यंत छान तळून घ्यायचा. त्यानंतर मिरचीचा ठेचा टाकायचा, तो 2-3 मिनटं छान परतून घ्यायचा. त्यानंतर बारीक कापलेली कांद्याची पात टाकायची, ती छान आपल्याला मध्यम आचेवर परतून घ्यायची आहे, कच्ची राहता कामा नये, छान वाफून घ्यायची त्यानंतर. आणि मग त्यानंतर मॅश केलेलं आपण जे भरीत भाजून घोटून ठेवलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि मस्त मिक्स करायचं. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, 2-4 मिनटं परतवायचं. त्यानंतर यावर बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि गरमागरम बाजरीची भाकरी, चपाती असो, पुरी असो, कळण्याची भाकरी पुरी असो, मस्त त्यासोबत ताव मारायचा आहे. आणि अगोदर नैवेद्य द्यायचा खंडोबा रायाला, त्यानंतर खावा. मग कशी वाटली रेसिपी तसं कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, see you, thanks for watching.